नमस्कार. आज आपण एका अ, खूप महत्त्वाच्या आणि नाट्यमय कालखंडाबद्दल बोलणार आहोत. असा काळ जिथे एका बाजूला विजापूरच्या आदिलशाहीची सत्ता उतरणीला लागली होती आणि त्याचवेळी त्याच भूमीवर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य आकार घेत होतं. आपल्या श्रोत्यांनी पाठवलेल्या काही साधनांच्या आधारे आपण हे स्थित्यंतर समजून घेऊया.
नक्कीच. आपल्याकडे काही ब्लॉग पोस्ट्स आहेत, शिवाजी अँड स्वराज्य पुस्तकातलं विश्लेषण आहे आणि मराठी विश्वकोशातील माहिती पण आहे.
हां.
यातून आपल्याला आदिलशाहीचे शेवटचे दिवस आणि स्वराज्याचा सुरुवातीचा संघर्ष याची बरीपैकी चांगली कल्पना येईल.
बरोबर.
आपला उद्देश फक्त घटना सांगणं नाहीये, तर त्यामागची कारणं काय होती, त्यावेळचा समाज कसा होता, एका युगाचा अंत आणि दुसऱ्याची सुरुवात कशी झाली, हे सगळं बघायचंय.
नाही नाही. चला तर मग सुरुवात करूया आदिलशाहीच्या पार्श्वभूमीपासून. बहामनी साम्राज्य मोडल्यावर ज्या पाच शाह्या झाल्या त्यातलीच एक ही आदिलशाही चौदाशे एकोणनव्वदमध्ये युसुफ आदिलखानाने स्थापन केली.
हो.
आपण जरा पुढे जाऊया, म्हणजे साधारण पंधराशे एकोणऐंशी नंतरच्या काळात. अली आदिलशाह पहिला वारला आणि त्याचा नऊ वर्षांचा पुतण्या दुसरा इब्राहिम गादीवर आला. मग सूत्र कोणीतरी सांभाळायला हवीत नाही का?
हो, आणि ती जबाबदारी घेतली अलीची विधवा पत्नी चांद बीबीने. पण एका स्त्रीसाठी विशेषतः त्या काळात सत्ता चालवणं सोपं नव्हतं.
अजिबात नाही. अंतर्गत विरोध तर असणारच.
अगदी. नुसता विरोध नाही, मोठे कट झाले. कामिल खान, मग किशावर खान यांनी तिला बाजूला करायचा खूप प्रयत्न केला.
अच्छा.
किशावर खानने तर तिला साताऱ्यात कैद करायचाही प्रयत्न केला होता म्हणे.
अरे बापरे.
पण तिचं वैशिष्ट्य हे की तिने हे आव्हान परतवलंच नाही, तर उलट सैन्याचा आणि सरदारांचा विश्वास जिंकून आपली पकड आणखी मजबूत केली.
हम्म.
तालिकोटच्या लढाईनंतर विजापूरची सेना कमजोर झाली होती, ती तिने परत उभी केली. तिचं प्रशासन आणि नेतृत्व इतकं प्रभावी होतं की तिची तुलना इंग्लंडच्या राणी एलिझाबेथ पहिलीशी करतात.
वा, म्हणजे दोघींनीही अस्थिर परिस्थितीत राज्य सावरलं.
बरोबर.
आणि मग मुघलांशी पण संघर्ष आलाच असणार.
आलाच. तिथेही चांदबीबी आघाडीवर होती. विशेषतः अहमदनगर वाचवण्यासाठी तिने खूप प्रयत्न केले.
पण
पण दुर्दैवाने पंधराशे नव्याण्णवमध्ये अहमदनगरमध्येच एका सरदाराने तिची हत्या केली आणि ही घटना म्हणजे दख्खनच्या राजकारणाला एक वेगळं वळण देणारी ठरली.
हां. म्हणजे कसं?
यामुळे झालं असं की मुघलांना दक्षिणेत पाय रोवायला जागा मिळाली आणि एका अर्थाने आदिलशाहीच्या पतनाची ती सुरुवात होती असं म्हणायला हरकत नाही.
हां.
अच्छा, तिच्या मृत्यूनंतर तिचा पुतण्या तो दुसरा इब्राहिम आदिलशहा, त्याने मग कारभार पूर्ण हाती घेतला.
हो, त्याने अकबराशी तह केला, आपली मुलगी अकबराचा मुलगा दानियाल याला दिली.
याच दुसऱ्या इब्राहिमच्या काळात, म्हणजे त्याचा मृत्यू सोळाशे सव्वीसमध्ये झाला, तेव्हा विजापूर वैभवाच्या शिखरावर पोचलं असं म्हणतात.
हां, अनेक इमारती याच काळात बांधल्या गेल्या.
हो, हे खरंय.
म्हणजे विजापूर इतकं सुंदर कलात्मक होत होतं, पण याचा अर्थ ते लष्करी किंवा राजकीय दृष्ट्याही तेवढंच मजबूत होतं का? हा प्रश्न येतोच मनात.
अगदी, हाच कळीचा मुद्दा आहे.
दुसरा इब्राहिम आदिलशाह हा कलेचा, संगीताचा खूप मोठा जाणकार होता.
हो, किताबे नवरस बद्दल ऐकलंय.
हो, त्याने किताबे नवरस नावाचा दख्खनी उर्दूमध्ये ग्रंथ लिहिला. त्यात हिंदू देवता आणि संगीत परंपरा यांचा आदर दिसतो. त्याने चित्रकला, सुलेखन कलेला खूप प्रोत्साहन दिलं.
हम्म.
विजापूरची जी लघुचित्रशैली आहे ती याच काळात विकसित झाली. पण पण त्याचवेळी दख्खनच्या राजकारणात टिकून राहायला जी लष्करी आणि प्रशासकीय कणखरता लागते, तिकडे थोडं दुर्लक्ष झालं की काय, असा प्रश्न उरतोच.
पण बरोबर, म्हणजे याच वैभवाच्या पडद्यामागे कुठेतरी ऱ्हासाची सुरुवात झाली होती.
असं म्हणता येईल.
तर एकीकडे आदिलशाहीत असा काहीसा विरोधाभास होता, पण त्याचवेळी महाराष्ट्राच्या पठारावर एका नव्या शक्तीच्या उदयाची चिन्ह दिसत होती.
शिवाजी महाराजांच्या उदयासाठी तिथली परिस्थिती कशी होती? म्हणजे महाराजांच्या आधी काय स्थिती होती? तर ते गनिमी काव्याचं तंत्र.
हो, म्हणजे शत्रूला थेट न भिडता डोंगराळ भागाचा फायदा घेऊन अचानक हल्ले करायचे.
अगदी. तेच तंत्र शिवाजी महाराजांनी पुढे अधिक प्रभावीपणे वापरलं. आणि शहाजीराजांचं योगदान तर खूपच मोठं आहे. ते निजामशाहीचे जवळजवळ किंगमेकर होते.
हम्म.
त्यांनी मुघलांशी जो संघर्ष केला सोळाशे बत्तीस छत्तीस, तो अयशस्वी झाला तरी त्यांच्या पराक्रमाने आणि आत्मविश्वासाने शिवाजी महाराजांना नक्कीच प्रेरणा दिली असणार.
आणि त्या काळातलं सामाजिक, धार्मिक वातावरण कसं होतं? त्याचा काही परिणाम झाला?
निश्चितच. महाराष्ट्रात त्या काळात सुफी संत होते आणि त्याचबरोबर ज्ञानदेव, नामदेव, एकनाथ, तुकाराम, रामदास यांसारख्या हिंदू संतांची मोठी परंपरा होती.
वारकरी संप्रदाय.
हो, वारकरी संप्रदायाने जातपात बाजूला सारून भक्तीचा मार्ग दाखवला. या सगळ्या संत मंडळींनी लोकांचं मनोधैर्य टिकून ठेवलं, नैतिक मूल्यांना बळ दिलं. यातून एक प्रकारची सामाजिक आणि सांस्कृतिक जाणीव तयार होत होती.
पण दुसरीकडे मोठे मराठा सरदार होते, त्यांना वतनदार म्हणायचे, म्हणजे ज्यांना वंशपरंपरेने अधिकार होते. जावळीचे मोरे, फलटणचे निंबाळकर, शृंगारपूरचे सुर्वे यांचं काय धोरण होतं?
हे वतनदार म्हणजे कसं होतं की ते आपापल्या वतनाला आणि आदिलशाही किंवा मोघलशाहीतल्या आपल्या स्थानाला जास्त महत्त्व देत होते.
अच्छा.
एका मोठ्या स्वतंत्र राज्याच्या कल्पनेबद्दल ते उदासीन होते, किंबहुना काही वेळा विरोधी पण होते.
म्हणजे ते चंद्रराव मोरेंचं पत्र प्रसिद्ध आहे ना?
हो, जावळीच्या चंद्रराव मोरेंनी शिवाजी महाराजांना जे पत्र लिहिलं, तुम्ही काल राजे झाला, तुम्हाला कोणी राजे केले, त्यातूनच ही वतनदारी मानसिकता दिसते. त्यांना आदिलशहाने दिलेल्या पदव्या, अधिकार महत्वाचे वाटत होते.
हम्म. अशा परिस्थितीत शिवाजी महाराजांनी स्वराज्याची कल्पना कशी रुजवली आणि सुरुवातीचा संघर्ष कसा केला? हिंदवी स्वराज्य या शब्दाबद्दल पण बरीच चर्चा होते.
हो, विशेषतः सोळाशे पंचेचाळीसच्या एका पत्रावरून. त्या पत्राच्या खरेपणाबद्दल इतिहासकारांमध्ये मतभेद आहेत म्हणा, पण सुरुवातीला स्वराज्य म्हणजे कदाचित स्वतःच्या जहागिरीवर, म्हणजे पुणे परिसरात पूर्ण नियंत्रण मिळवणं, तिथल्या लोकांना सुरक्षित ठेवणं एवढाच मर्यादित अर्थ असू शकतो.
अच्छा.
शिवाजी महाराजांची दृष्टी आणि स्वराज्याची संकल्पना ती हळूहळू काळासोबत विकसित होत गेली. त्यांनी प्रत्यक्ष कृतीवर भर दिला.
आणि कृती म्हणजे किल्ले जिंकणं. कुटुंबाच्या सुरक्षेसाठी आणि जहागिरीवर पकड मजबूत करण्यासाठी किल्ल्यांचं महत्त्व त्यांनी लवकर ओळखलं.
अगदी. तोरणा सोळाशे शेहेचाळीस, मग सिंहगड म्हणजे कोंढाणा घेतला. पण सोळाशे एकोणपन्नासमध्ये वडिलांच्या शहाजीराजांच्या सुटकेसाठी सिंहगड आदिलशहाला परत द्यावा लागला. यातून त्यावेळचं राजकारण किती गुंतागुंतीचं होतं हे दिसतं.
यानंतरचा महत्त्वाचा टप्पा म्हणजे जावळी प्रकरण सोळाशे छप्पन्न मधलं.
हो, चंद्रराव मोरे हे थेट आदिलशहाचे मांडलिक होते. त्यांच्यावर हल्ला करणं म्हणजे आदिलशाहीला थेट आव्हान देण्यासारखं होतं.
हम्म.
या प्रकरणात मोरे आणि त्यांचे कुटुंबीय मारले गेले. जदुनाथ सरकारांसारख्या इतिहासकारांनी यावर हेतुपुरस्सर खून आणि संघटित विश्वासघात अशी कठोर टीकाही केली आहे.
पण याचा फायदा काय झाला?
फायदा खूप झाला. शिवाजी महाराजांना प्रचंड संपत्ती मिळाली, सैन्य मिळालं आणि महत्त्वाचं म्हणजे मोक्याचा डोंगरी प्रदेश मिळाला. यामुळे स्वराज्याचा विस्तार वेगाने झाला.
जावळी प्रकरणानंतर आदिलशाही नक्कीच सावध झाली असणार. शिवाजी महाराजांचा बंदोबस्त करण्यासाठी त्यांनी मग अफजलखानाला पाठवलं. यामागे आदिलशाहीचा नेमका हेतू काय होता? खानाला काय आदेश होते?
याबद्दल वेगवेगळी मतं आहेत. शिवभारतसारख्या ग्रंथात म्हटलंय की त्याला शिवाजी महाराजांना जिवंत पकडून आणायला सांगितलं होतं.
अच्छा.
तर काही फारसी आणि डच नोंदीनुसार त्याला कपटाने किंवा युद्धात ठार मारायचे आदेश होते.
हम्म.
चिथावणी देऊन खुल्या मैदानात आणण्यासाठी असेल.
पण महाराजांनी वेगळीच रणनीती आखली. त्यांनी खानाला जावळीच्या दुर्गम भागात प्रतापगडाच्या पायथ्याशी भेटीसाठी बोलावलं. ही भेट दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ खूप महत्वाची मानली जाते.
नक्कीच. भेटीच्या वेळी नेमकं काय झालं, पहिला वार कोणी केला, यावर बखरी आणि समकालीन काव्य म्हणजे शिवभारत यात थोडा फरक आढळतो.
पण शेवटी
पण शेवटी हेच की त्या भेटीत अफजलखान मारला गेला आणि त्यानंतर शिवाजी महाराजांच्या सैन्याने अत्यंत नियोजनबद्धरित्या खानाच्या गाफील सैन्यावर हल्ला करून त्यांचा पूर्ण पराभव केला.
म्हणजे हा फक्त एका सरदाराचा पराभव नव्हता.
अजिबात नाही. ही मराठा सत्तेच्या उदयाची जणू अधिकृत घोषणाच होती. यामुळे शिवाजी महाराजांचा दरारा संपूर्ण दक्षिण भारतात पसरला.
अफजल खानाच्या पराभवानंतर शिवाजी महाराजांची ताकद वाढतच गेली. त्यावेळी औरंगजेब उत्तरेत वारसा हक्काच्या लढाईत अडकला होता.
राजांनी घेतला. त्यांनी कोकणात उतरून कल्याण भिवंडी जिंकलं.
सोळाशे सत्तावन्न.
आणि इथेच मराठा आरमाराचा पाया घातला गेला.
बरोबर. सोळाशे चौसष्ट मध्ये त्यांनी अजून एक धाडसी मोहीम केली, सुरत शहराची लूट.
सुरत म्हणजे मुघलांचं मोठं व्यापारी केंद्र होतं ते.
हो, प्रचंड श्रीमंत बंदर. हा मुघल सत्तेला दिलेला मोठा धक्का होता. या लुटीतून मिळालेल्या संपत्तीचा उपयोग महाराजांनी आरमार आणि सिंधुदुर्गासारखे किल्ले बांधण्यासाठी केला.
पण याला मुघलांचं उत्तरही तितकंच तगडं आलं असणार.
आलंच. औरंगजेबाने आपला सर्वात अनुभवी आणि मुत्सद्दी सरदार मिर्झा राजे जयसिंग याला प्रचंड सैन्यासह दक्षिणेत पाठवलं.
हम्म.
जयसिंगाने फक्त लष्करी दबाव आणला नाही, तर आदिलशाही, पोर्तुगीज आणि शिवाजी महाराजांवर नाराज असलेल्या काही मराठा सरदारांनाही आपल्या बाजूला घेतलं. याला म्हणतात कूटनीती.
बरोबर. त्याने पुरंदरला वेढा घातला सोळाशे पासष्ट. हो. किल्ला लढवताना मुरारबाजी देशपांडे यांनी मोठा पराक्रम केला, पण ते धारातीर्थी पडले. परिस्थिती हाताबाहेर जात आहे हे पाहून शिवाजी महाराजांनी शरणागती पत्करली आणि जयसिंगाशी तह केला.
तोच प्रसिद्ध पुरंदरचा तह.
हो. या तहात महाराजांना तेवीस किल्ले आणि बराच मोठा मुलूक मुघलांना द्यावा लागला. हा त्यांच्या कारकिर्दीतील एक मोठा पराभव होता खरं तर.
इतिहासकार लेनपूलने म्हटलं आहे की शिवाजी महाराजांसारख्या योद्ध्याला शत्रू बनवणं ही औरंगजेबाची मोठी राजकीय चूक होती.
अगदी.
याच तहाचा भाग म्हणून शिवाजी महाराजांना औरंगजेबाच्या भेटीसाठी आग्र्याला जावं लागलं सोळाशे सहासष्ट. पण तिथे दरबारात त्यांचा अपमान झाला आणि त्यांना नजरकैदेत ठेवलं.
आणि तिथे महाराजांनी जे धाडसी पलायन केलं तो तर एक अद्भुत पराक्रम आहे. या घटनेनं मुघलांवरील त्यांचा विश्वास पूर्णपणे उडाला असणार.
नक्कीच. आणि याच काळात तिकडे विजापुरात काय चाललं होतं?
सोळाशे बहात्तर मध्ये अली आदिलशहा दुसरा मरण पावला आणि त्याचा फक्त पाच वर्षांचा मुलगा शिकंदर आदिलशहा गादीवर आला. त्यामुळे दरबारात अनागोंदी माजली, सरदारांमध्ये सत्ता संघर्ष सुरू झाला.
म्हणजे आदिलशाही आणखी कमकुवत झाली.
हो, आणि याचा फायदा शिवाजी महाराज आणि मुघल दोघांनीही घेतला. त्यांनी आदिलशाहीचे प्रदेश जिंकायला सुरुवात केली.
याच पार्श्वभूमीवर शिवाजी महाराजांनी स्वतःला राज्याभिषेक करून घेतला सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. त्यांनी आधीच इतके किल्ले जिंकले होते, स्वतःचं सैन्य होतं, प्रशासन होतं. मग या औपचारिक राज्याभिषेकाची गरज काय होती?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. राज्याभिषेक म्हणजे फक्त एक समारंभ नव्हता.
हम्म.
याद्वारे शिवाजी महाराजांनी स्वतःला एका सार्वभौम स्वतंत्र राज्याचा छत्रपती म्हणून प्रस्थापित केलं. परकीय सत्तेचं जोखड पूर्णपणे झुगारून दिल्याचं ते प्रतीक होतं.
अच्छा.
त्यांनी स्वतःची नाणी पाडली, नवीन कालगणना सुरू केली. यामुळे त्यांच्या सत्तेला कायदेशीर आणि नैतिक अधिष्ठान मिळालं. अर्थात यालाही काही विरोध झालाच.
हो, त्यांच्या क्षत्रियत्वावर प्रश्न उपस्थित करण्यात आले होते म्हणे.
हो, पण काशीच्या गागाभट्टांनी त्यावर तोडगा काढला. नंतर काही कारणास्तव निश्चलपुरी गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली दुसरा तांत्रिक पद्धतीचा राज्याभिषेकही झाला.
आणि या राज्याभिषेकाने स्वराज्याच्या आदर्शांवर शिक्कामोर्तब झालं. लोककल्याण, धार्मिक सहिष्णुता, कार्यक्षम प्रशासन ही तत्त्व अधोरेखित झाली.
अगदी बरोबर. त्यांच्या प्रशासनाची रचना पण खूप विचारपूर्वक केलेली होती. राज्यकारभारासाठी अष्टप्रधान मंडळ होतं.
म्हणजे आठ प्रमुख मंत्री.
पेशवा, अमात्य, सचिव, सुमंत.
हो, ते वेगवेगळ्या खात्यांचा कारभार पाहत. लष्कर अत्यंत शिस्तबद्ध होतं. विशेषतः स्त्रियांचा आणि रयतेचा आदर करण्याबद्दल त्यांचे कडक नियम होते.
किल्ले व्यवस्था पण चोख होती.
हो, किल्ले तर स्वराज्याचे आधारस्तंभ होते. महसूल पद्धतीत त्यांनी रयतवारीवर भर दिला, म्हणजे शेतकऱ्यांकडून शक्यतो थेट कर वसुली.
म्हणजे मधल्या दलालांकडून होणारा त्रास कमी झाला.
बरोबर. आणि आरमाराची स्थापना करून त्यांनी सागरी सुरक्षेचं महत्त्व किती आधी ओळखलं होतं.
त्यांच्या धार्मिक धोरणाबद्दल काय सांगाल? ते स्वतः खूप धार्मिक होते, पण राज्यकारभारात कसा समतोल साधला त्यांनी?
शिवाजी महाराज स्वतः भवानी देवीचे निस्सीम भक्त होते. अनेक साधू संतांचा आदर करत. पण त्यांचं राज्यकारभारातील धोरण कमालीचं सहिष्णू होतं.
म्हणजे कसं?
त्यांनी अनेक मुस्लिमांना सैन्यात आणि प्रशासनात मोठ्या हुद्द्यांवर नेमलं होतं. इब्राहिम खान, दौलत खान हे आरमाराचे प्रमुख होते. सिद्दी हिलालसारखे सरदार होते.
हम्म.
ते पीर, दर्गे यांनाही इनाम देत असत, कुराणाचा आदर करत.
आणि औरंगजेबाचा जिजिया कराला विरोध केला होता त्यांनी.
हो, औरंगजेबाने जेव्हा बिगर मुस्लिमांवर जिजिया कर लावला, तेव्हा शिवाजी महाराजांनी त्याला कडाडून विरोध करणारं पत्र लिहिलं होतं. त्यात त्यांनी अकबराच्या सर्वसमावेशक धोरणाची आठवण करून दिली होती. हे त्यांच्या सहिष्णुतेचं आणि न्यायाचं उत्तम उदाहरण आहे.
राज्याभिषेकानंतर त्यांनी दक्षिणेत एक मोठी मोहीम काढली होती सोळाशे सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तरमध्ये. त्यामागे काय उद्देश होता?
त्याची अनेक कारणं होती. एक म्हणजे पूर्वी विजयनगर साम्राज्याचा भाग असलेला आणि आता विजापूरच्या ताब्यात असलेला कर्नाटकातील प्रदेश जिंकणे.
अच्छा.
दुसरं म्हणजे त्यांचे वडील शहाजीराजांच्या कर्नाटकातील जहागिरीतला आपला वाटा सावत्रभाऊ व्यंकोजीराजांकडून मिळवणे. यासाठी त्यांनी गोळकोंड्याच्या कुतुबशहाशी मैत्रीचा तह केला, जी एक मोठी राजकीय खेळी होती.
या मोहिमेत त्यांनी जिंजी, वेल्लोरसारखे महत्वाचे किल्ले जिंकले. व्यंकोजी राजांशी संघर्ष झाला, पण नंतर तह होऊन काही प्रदेश मिळाला.
हो, या मोहिमेमुळे स्वराज्याचा प्रभाव दक्षिणेत खूप वाढला.
याचा आदिलशाहीवर काय परिणाम झाला?
याचा आणि नंतर छत्रपती संभाजी महाराजांच्या काळात मराठ्यांच्या वाढत्या दबावाचा आदिलशाहीवर खूप वाईट परिणाम झाला. आधीच अंतर्गत कलहाने पोखरलेल्या विजापूर दरबारात पठाण सरदारांचं वर्चस्व वाढलं होतं, त्यामुळे गोंधळ अधिकच वाढला.
आणि औरंगजेब पण पूर्णपणे दक्षिणेकडे वळला होता.
हो, सोळाशे त्र्याऐंशी पासून त्याचा उद्देश आदिलशाही आणि कुतुबशाही दोन्ही संपवणे हाच होता.
आणि अखेरीस तेच झालं. सोळाशे शहाऐंशीमध्ये औरंगजेबाने विजापूरला वेढा घातला.
छत्रपती संभाजी महाराज आणि कुतुबशहाने सिकंदर आदिलशहाला मदत करायचा प्रयत्न केला, पण औरंगजेबाच्या प्रचंड सैन्यापुढे त्यांचा निभाव लागला नाही.
विजापूर पडलं, सिकंदर आदिलशहाला कैद करण्यात आलं आणि सुमारे दोनशे वर्ष राज्य केलेल्या आदिलशाहीचा अंत झाला.
आदिलशाही संपली, पण त्याने विजापूर शहराच्या रूपाने एक स्थापत्यकलेचा आणि सांस्कृतिक वारसा मागे ठेवला हे नक्की.
अगदी. आदिलशाहीची राजधानी म्हणून विजापूर शहर नावारूपाला आलं. तिथल्या इमारती आजही त्या वैभवाची साक्ष देतात.
जगप्रसिद्ध गोल घुमट.
मोहम्मद आदिलशहाची कबर, त्याचा तो प्रचंड आकार आणि आतला तो ध्वनीचा चमत्कार, कुजबुजलं तरी आवाज स्पष्ट घुमतो.
खरंय.
त्याचबरोबर इब्राहिम रोजा आहे, म्हणजे इब्राहिम आदिलशहा दुसरा याची कबर आणि समोरची मशीद. त्यावरचं ते दगडी कोरीव काम, विशेषतः त्या दगडी जाळ्या आणि साखळ्या अप्रतिम आहेत.
हम्म जुम्मा मशीद पण भव्य आहे, जरी ती अपूर्ण राहिली.
हो. याशिवाय अनेक राजवाडे, मशिदी आणि त्या विजापुरी कमानींची विशिष्ट शैली ही आदिलशाही स्थापत्यकलेची ओळख आहे. कलेच्या क्षेत्रातही, विशेषतः दुसऱ्या इब्राहिमच्या काळात, लघुचित्रकला आणि दख्खनी साहित्याला प्रोत्साहन मिळालं.
तर आजच्या चर्चेतून आपण पाहिलं की कसं एका बाजूला आदिलशाही अंतर्गत संघर्ष, सरदारांची फितुरी आणि मुघलांच्या आक्रमणामुळे कमकुवत होत गेली.
तर त्याचवेळी शिवाजी महाराजांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून एका नव्या, रयतेचं हित जपणारा आणि सहिष्णू स्वराज्याची उभारणी केली.
हा एकाच नाण्याच्या दोन बाजूंप्रमाणे घडलेला इतिहास आहे.
यात फक्त राजकीय आणि लष्करी डावपेच नव्हते, तर मूल्यांचाही संघर्ष होता. एका बाजूला ढासळणारी सरंजामी व्यवस्था होती, तर दुसरीकडे शिवाजी महाराजांनी प्रशासनाला दिलेली नवी दिशा होती.
ज्यात कार्यक्षमतेला, शिस्तीला आणि लोककल्याणाला महत्त्व होतं.
अगदी. त्यांनी घालून दिलेली प्रशासकीय आणि नैतिक तत्व पुढेही अनेक वर्ष मार्गदर्शक ठरली.
आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. कल्पना करा, जर आदिलशाही आणि मराठे यांनी त्यांच्यातले मतभेद बाजूला ठेवून मुघलांविरुद्ध अधिक प्रभावीपणे किंवा वेगळ्या प्रकारे एकत्र येऊन लढा दिला असता, तर तर दख्खनचा आणि पर्यायाने भारताचा इतिहास आज कदाचित वेगळा असता का?
हां.